ग्रंथ श्री गजानन विजय अध्याय दहाव श्री गणेशाय नमः हे अरूपा अव्यया पूर्ण ब्रह्मा पंढरीराया सज्जनांच्या विसाव्या मजला परते लोटू नको देवा हा दासगणू नको परक्याचा आता म्हणू माझ्या पातकांचा नको आणू विचारचित्ती नारायणा माझ्या करेन झाले पुण्य हे ठाऊके मज लागून फार काय तुला वदना दावण्या योग्य नसे एशी स्थिती आहे जरी परी देवा कृपा करी ओहळास गोदावरी ओटी आपल्या घेत असे तैसे तुवा करावे दुःख अवघे निवारावे पातकालाना उरू द्यावे माझ्या ठाई यत्किंचित तू आणल्या मनात अवघेच काही घडून येत रंकाचाही राव होत तुझा लादता वशिला असो एकदा पुण्यराशी गेले उमरावतीसी जाऊन उतरले सदनाजी आत्माराम भिकाजीचा हा आत्माराम भिकाजी सूत उमरावतीचा असे प्रांत मोठा अधिकार हातात होता त्याचा विभूत हो कायस्त प्रभू याची जात हा संतांचा प्रेमी अमित सदाचार संपन्न गृहस्थ गृहस्थाश्रमी वर्त तसे त्याच्या घरी समर्थ गेले ते त्याने सांग पूजले मंगल स्नान घातले उष्णोदकाने गजानना उटणी नाना प्रकारची अंगा लाविली साची वृत्ती आनंदरी त्याची ते धवा करवती कांडी उमरेडचा धोतर जोडा नेसविला साचा भाली केसरी गंधाचा भव्य तिलक लाविलासे कंठा माझी पुष्पहार नैवेद्याचे नाना प्रकार दक्षिणे शंभर रुपये त्याने ठेविले धूपदीप आरती झाली पुष्पांजली समर्पिली दर्शनालागी दाटी झाली उमरावतीच्या लोकांची प्रत्येका ऐसे वाटावे समर्थ आपल्या घरी न्यावे यथासांग करावे पूजन त्यांचे येणे ती इच्छा ऐसी बहुता झाली परी थोडक्यांची मनीषा पुरली सदनी पावले लागण्या भली पुण्य पाहिजे बलवत्तर ते ज्यांच्या पाशी होते समर्थ गेले तेथे तेथे ते ते ते, काकी साधूस अवघे कळते अंतर्ज्ञाने करून गणेश श्रीकृष्ण खापरडे उमरावतीचे गृहस्थ बडे वकिलीत ज्यांच्या पुढे भिगरूपयांचे पडती की दादासाहेब यांप्रत म्हणत होते वराडात हा सज्जन भाविक अत्यंत ब्राह्मण शुक्ल यजुर्वेदी त्याने विनंती करिता खरी महाराज गेले त्याच्या घरी तेथेही झाली याच परी समर्थांची पूजा हो गणेश आप्पा म्हणून होता लिंगायतवाणी चंद्राबाई कामिनी त्याची परम भाविक असे ती बोलली पतीला हा साधू पाहिजे नेला कसेही करून घराला पहा विनंती करून आपले निष्पाप असल्या म्हण त्याच्या आगमने करून होईल आपले पवित्र सदन भाविकांचा देव असे गणेश आप्पा म्हणे तिला वेळ लागले आहे तुला हा सदनी साधू न्यावयाला वशिला पाहिजे बलवत्तर पहा खापरड्या लागून हा साधू न्यावया सदनी श्रम पडले ते आन ध्यानी। उगा हट्ट धरू नको चंद्राबाई म्हणे नाथा हे न पटे माझ्या चित्ता सांगे माझी मनोदेवता सदनी साधू येतील हो तुम्ही करा हो त्यांना नुसती सदनी येण्यास विनंती गरीबावरी असते प्रीती संतांची ती विशेष परी आपा बोलेना छाती त्याची होईना बोलवावयासी निदसदना श्री गजानन साधूते महाराज बदले अखेर गणेश अप्पाचा धरून कर तुझे किती आहे सदन दूर तेवढे सांग मला तुझ्या सदनी वाटते यावे काही वेळ बसावे अरे चित्ती असेल ते बोलावे भीड न धरिता कोणाची ऐसे महाराज बोलता गणेश आप्पाची या चित्ता हर्ष झाला तत्पुता तोन शब्दे बोलवे समर्थांस नेऊन सदनी पूजा केली उभयंतांनी आपला संसार त्यांचे चरणी अर्पण केला तात्काळ असो एषा पूजा अमित झाल्या उमरावतीत त्या प्रत्येक पूजेप्रत एक गृहस्थ हजर असे तो आत्माराम भिकाजीचा नात्याने हा होता भाचा राहणार मुंबई शहरीचा तारमास्त्र असे की तो रजा घेऊन भला उमरावतीस होता आला भेटण्या आपल्या मामाला बाळाभाऊ नामजाचे त्या बाळा भाऊ कारण समर्थांचे लागले ध्यान म्हणे साधूचे चरण सोडून कुठे जाऊ नये प्रपंच अवघा अशाश्वत त्यात कशाचा गोचित्त केला आजपर्यंत तोच आता पुरे झाला काही असो आजपासून मी न सोडी त्यांचे चरण अमृताला टाकून विष प्याया कोणी जावे म्हणून प्रत्येक पूजेला बाळा भाऊ हजरबला होता बुध हो राहिला दुसरे न काही कारण असो काही दिवसांनी शेगावी आले परतोनी मळ्या सीन जाता जाणी आले मंदिरी मोठ्याच्या त्या मंदिराच्या पूर्वेस एक जागा होती ओस गजानन पुण्यपुरुष पुरुष येऊन बसला ते ठाया बातमी महाराज आल्याची कृष्णा पाटला कळली साची त्यांनी जागा मळ्याची सोडली हे समजले म्हणून आला धावत त्या ओस जागेवरी सत्य महाराजा करुण दंडवत अधोबद न बैसला डोळ्यांतून वाहे पाणी खंड त्याला नसे जाणी वस्त्र टाकले बिजोनी त्या अश्रूंनी छातीचे तई महाराज बदले पाटलाला ऐसा कारे रडशी बला शोक कोणता तुला झाला ते वेगे मज पाटील बोले त्यावर जोडून आपले दोन्ही कर महाराज मळ्याचा अव्हेर का हो आज केला तहा ऐसा अक्षम्य कोणता अपराध झाला सांगा आता माझ्याकडून ज्ञानवंता मी ले करू आपले असे ही देशमुखाच्या बाजूची जागा आहे बघासाची एका माळ्याच्या मालकीची तेथे तुम्ही राहू नका मळ्यात मर्जी नसेल जरी तही चला राहत्या घरी ते खाली करतो सत्वरी तुम्हासाठी दयाळा का की तुम्हा वाचून मला काही प्रिय आण हे कळले वर्तमान अवघ्या पाटील मंडळी तेही तेथे धावून आले महाराजा विनवू लागले निज सदना याया भले हरि आणि नारायण महाराज बोलले तयासी मी जो या जागेसी येऊन बसलो आज दिवशी ते तुमच्या हितास्तव ते पुढे येईल कळून आता न करा भाषण वाद दोघांचे निर्मूलन करील हे विसरू नका जितके जगी जमेदार तितकेन करी ती विचार मागचा पुढचा साचार हेच उणे त्यांच्या ठाई जा बंकट लालासी पाहून आणा वेगेसी मी सोडता तत्गृहासी तो नाही रागावला ते का हे त्यासी विचार माझी कृपा तुमच्यावर आहे ती न ढळणार कोणत्याही कारणांशी बंकटलालही आला तेथ घालू लागला समजूत त्यांच्या मर्जी विरुद्ध मळ्यात तुम्ही यांना नेऊ नका माझ्या घरून जेव्हा आले तेव्हा सांगा मी काय केले आपण आहोत त्यांची बाळे ते सारखे अवघ्यांना सखाराम मनाचा उदार तो जागा देण्यास इन्कार करणार नाही वाटते सखाराम देईल जागा पुढचे करू आपण बघा म्हणजे अवघ्यास यात भागा घेता येईल सहजची समेट अवघ्यांचा होऊनी मठ बांधिला त्या ठिकाणी परशराम सावजींनी मेहनत घेतली विशेष समर्थांच्या बरोबर भक्त होते चार भास्कर बाळाभाऊ पितांबर उमरावतीचा गणेश आप्पा रामचंद्र गुरव त्याच वरी राहत होता बरोबरी हे पाच पांडव श्रीहरी गजानन शोभू लागले वृत्ती बाळाभाऊची अतिविरक्त झाली साची परवान त्याने नोकरीची केली किंचित आबुल्या पत्रे येतील वरच्यावरी बाळाभाऊस येण्या घरी हरी परिणाम अंतरी काहीच त्याच्या होईना भास्कर म्हणे गुरुराया हा सोकला पेढे खाया म्हणून इच्छी जाया आपल्यापासून कोणीकडे तुम्ही द्यावा या ते मार म्हणजेच हा जवळ करील घर रत्न चौदावे पहिल्या बिगर हा येथून हळणे नसे लकडी भांचून माकड वाहन होई कधी धड मोठ मोठाले ते पहाड भीव लागती वज्राला एकदा बळेच घालवून दिले बाळाभाऊ कारण परितो आला परतून राजीनामा देऊनिया बाळाभाऊ शेगावासी येता भास्कर बोलला त्यासी कार्याम्हा त्रास देसी येथे येऊन वरच्यावर ओढाळ बैल हिरव्यावर पाहे या निरंतर त्यासी जरी दिला मार तरी तो येई ये तेथ पुन्हा तैसीच लोचता तुझी कृती तंतोतंत निश्चिती झाली जयाला विरक्ती त्यानेच येथे यावेरे हे अहंकाराचे भाषण समर्थांना खपले जाणं त्यांनी भास्कराचे अज्ञान निवटाया कृत्य केले असे एका गृहस्थाच्या हाती भली थोरली छत्री होती ती गजानने घेऊन हाती बाळास झोडू लागले मारता मारता मोडली बुध होत छत्री बली मग एक मोठी घेतली भरीवकाठी वेळूची तिने मारणे सुरू केले ते पाहता लोक भ्याले काही काही पडून गेले सोडून त्या मठाला परी बाळा भाऊ तसाच पडला समर्थांच्या पुढे भला कैक म्हणती असेल मेला तो या आशा माराने झाला चिंता बाळा बाळाभाऊचा पाहून मार परी समर्थांच्या समोर बोलण्या छाती होईना तीही काठही मोडली खरी बाळाच्या पाठीवरी मग ते कंटाळून अखेरी तुडू लागले तयाला जैसा का तो कुंभार माती तुडवितो साचार तैसाच केला प्रकार महाराजांनी तुडविण्याचा मठी हा प्रकार चालला शिष्य समुदाय पळत सुटला कोणी गेले बोलावण्याला त्यांच्या आवडीच्या मंडळीस बंकटलाल कृष्णाजी धावून आले मठाबाजी समर्थ हात धरण्या राजी कोणी तयार होईना बंकटलाल म्हणे भीत भीत समर्था हा आपला भक्त पुरे झाले या प्रत आता ऐसे तुडवणे ऐसे एकदा भाषण समर्थ बदले हासून हे असंबंध भाषण का करिता कळेना मीन बाळासी मारिले नाही तयासी तुडविले निरखून पहा चांगले म्हणजे येईल कळोनी महाराज म्हणाले बाळासी उठ वत्सा वेगेसी या आलेल्या मंडळीसी अंग तुझे दाखीव ऐसी आज्ञा होता बला भाऊ उठून बसला लोक त्याच्या अंगाला पाहू लागले निरखून तो वळाचे नाव नाही कोठेही न लागले काही तो पहिल्या परीच होता निमग्न आपल्या आनंदात त्या योगे भास्करला बाळाभाऊचा अधिकार कळला मग तोही ना पुन्हा बोलला वेडेवाकडे बाळासी सोने कसासी उतरते तेव्हाच त्याची किंमत कळते आश्चर्य झाले समजतानते तो प्रकार पाहून सुकलाल नामे आगरवाला होता बाळापुराला श्रोते त्याच्या आग्राला गाय एक द्वाड होती तिने गावात फिरावे मुला तुडवावे सशक्तांचे हुंदडावे शिंगाने की आपल्या वाटेल त्याच्या दुकानात गाये शिरावे अवचित धान्याची या टोपल्यात तोंड आपले खुपसावे वाटेल तितके येथेच खावे राहिलेले नासावे तेल तुपाचे लवडावे पिंप अंगाच्या धक्क्याने घरी बांधून ठेविता सरहाटे तोडी हा हा म्हणता साखळी लघुता बांधता द्या गाय रे ती बाळापुरा बाळा लोक गेले कंटाळून त्रास सोसिता तीएचा गाबण मुळीच होईना कास कधीच धरीना कोंडून ठेवता राहीना माझी कोठेही लोक म्हणती सुखलाल आला दे खाटकास या गाईला किंवा मारून टाकतीला उच गोळी घालून सुकलाल म्हणे लोकांशी तुम्हीच मारून टाका तिसी वाटेल त्या प्रयत्नांशी करून या विबुधो हो एका पठाणाने तिला मारण्याचा यत्न केला गोळी भरून बंदुकीला टपून बैसला होता तो ते कसे काय कोण जाणे कळले गायी कारणे तिने येऊन शिंगाने पठाण पाडेला होताना मी परगावा नेऊन दिली होती सोडून परि ती आली परतून त्याला सांग काय करू असे एकता लोक म्हणती आता याला एक युक्ती गोविंद बुवांचा गुडा म्हणती समर्थांने गरीब केला तूही या गायीला घेऊन जा शेगावाला अर्पण करी समर्थाला म्हणजे अवघे संपले साधूस गाय दिल्याचे पुण्य तुला लाभेल साचे आणि संकट आमुचे टळेल बापा त्या योगे ते अवघ्यास मानवले गाय नेण्याचे ठरविले तिला धरण्यासाठी केले प्रयत्न नाना बरीचे एकही यत्न नाही पडला शेवटी एका पटांगणाला हरळकुंद्याचा ढीव केला सारखी ठेवली शेजारी ती खाया लागून गाय आली धावून ती येता फास टाकून धरली दहा वीस जणांनी साखळदंडाने बांधून पुरी गाय घातली गाडीवरी आणली शेगावा भीतरी गजाननासी द्यावया जवळ शेगावं जसे जसे येऊ लागले तसे स्वभाव आता पटला असे त्या गायीच्या पालट समर्थांपुढे येताक्षणी गाय झाली दिनवाणी तिने लोचनी आणूपाणी पाहिले त्या पुण्यपुरुषा महाराज म्हणाले अवघ्यांना हा काय तुमचा मूर्खपणा गायीस ऐशा यातना देणे काही बरे नव्हे चारही पाय बांधलेत गळा गळासाखल दंड लावलेत शिंगाची ही तीच गत केली चराटे काथ्याच्या ऐसा मोठा बंदोबस्त शोभत असे वाघिणी प्रत ही गाय बिचारी साक्षात तिला न ऐसे करणे बरे अरे नो ही गाय अवघ्या जगाची आहे माय तिला बांधले हाय हाय केवढा कठीण प्रसंग आला तिला करा तीन हुंदाडी कुणा प्रत। परी तिला हात छाती कोणाची होईना जो तो पाहून मागे सरे तेच समर्थ आले त्वरे। द्या पुत करे बंधने तोडली धेनुची बंधने अवघी तुटता भली गाय गाडीच्या खाली आली पुढले पाय टेकती झाली समर्थावंदन करावया खाली घालून या मान प्रदक्षिणा त्या केल्या तिनं समर्थांचे दिव्यचरण साटू लागली जिवेने ऐसा प्रकार ते झाला तो अवघ्यांनी पाहिला समर्थांच्या प्रभावाला शेषही वर्णू शकेना समर्थ म्हणाले धेनुस बाई कोणानं द्यावा दास तू या सोडून मठास कोठेही जाऊ नको ऐसा घडता प्रकार अवघ्यांनी केला जय जयकार उच्च स्वराने त्रिवार समर्थांच्या नावाचा बाळापूरची मंडळी बाळापुरा निघून गेली गायते तेथेच राहिली शेगावासी मठामध्ये त्या दिवसापासून ठावेनं तिला सराट जाणं शुद्ध धेनूचे अवघे गुण तिच्या ठाई पातले अजून त्या शेगावाते तिची संतती नांदे जे काही वदती ब्रह्मवेत्ते तेच ये ते घडवणं असो एका कारंजाचा घुडे नावाचा विप्रवादसनीय शाखेचा धन कनक संपन्न असे त्यासी रोग झाला पोटात उपाय केले अत्यंत परिण आला गुण किंचित खर्चारा व्यर्थ गेला त्याने समर्थांची कीर्ती कर्णोपकरणी ऐकली होती म्हणून सहपरिवारे स्वतप्रगती आला शेगावा कारणे रोग व्यथेने चालवेना श्रोते तया लक्ष्मणा दोघां तिघांनी उचलून जाणा आणिले त्या मठात करण्यानुसता नमस्कार असमर्थ होते शरीर त्याच्या कुटुंबाने पदर समर्थांपुढे पसरला आणि म्हणाली दयागना मी आपली धर्मकन्या माझ्या पतीच्या यातना हरण कराव्या आपण अमृताचे दर्शन होता का यावे मरण माझ्या कुंकवा लागून टिकवा हीच विनंती त्यावेळी समर्थ स्वारी अंबा खात होती खरी तोच फेकीला अंगावरी त्या लक्ष्मण कांत्याच्या जा दे हा पती व्याधी त्याची बरी भाया तू शोभसी त्याच जाया पतिभक्ती पतिक्तीप्रायण या पुढे न काही बदले चिलम ओढू लागले श्री गजानन स्वामले आपल्या मठात शेगावी भास्कर म्हणे अहो बाई आता न बसा ठाई आपल्या पतीस लवलाही जा घेऊन जाते प्रसाद आंब्याचा जो का तुला समर्थ खरी प्राप्त झाला तोच घाली खाव याला आपल्या पती कारणे याने तुझे होईल काम गुण येईल अत्युत्तम लक्ष्मणाशी आराम होईल आंबा खाताच बाई घेऊन आंब्याला येती झाली कारंजा प्रसाद खाऊ घातला आंब्याचा आपल्या पतीस निजगृही जोडपे आले पुसू लागले शेगावात काय घडले ते सांगावे साकलले बाईने अवघे वर्तमान कळविले लोकां लागून आंब्याचा जो प्रसाद म्हणून दिला समर्थे लागी आणि आज्ञा केलीवरी खाऊ घाला अत्यादरी अंबा प्रसाद करी आपल्या आप त्या पतीला त्याप्रमाणे मीही केले आज सकाळी खाऊ घातले हे वैद्यांनी जई ऐकले तै त्या वाटले वाईट अहो बाई तुम्ही काय केले तर हे हाय हाय अंबा हेच कुफत्य होय या पोटातील रोगाला माधव निदानी हेच कथिले सुश्रुतांनीही वर्णिले निघंटांनी कथन केले शारंगधर म्हणे ऐसेच तुम्ही तो प्रसाद दिलेला पाहिजे होता भक्षण केला पत्नीचे पुण्य पतीला उपयोगी पडदसे ऐसे वैद्य बोलले अवघे लागले लक्ष्मणाच्या पत्नीस परी झाले अघटित लक्ष्मणाचे पोट सत्य रेच होऊन अकस्मात मऊ होऊन गेले हो शौचा वाटे व्याधी गेली हळूहळू शक्ती आली पहिल्या परीच होती झाली प्रकृती लक्ष्मणाची निसर्गाच्या बाहेरी वैद्यशास्त्र काही न करी तेथे उपयोगी पडे खरी कृपा देव संतांची लक्ष्मण बरा झाल्यावर आला शेगावी सत्वर म्हणे महाराज माझे घर पाय लावून पवित्र करा मी आलो त्याचसाठी चला कारंजाच ज्ञान जेठी मला न करा हिमपुटी नाही असे म्हणू नका आग्रह त्याचा विशेष पडला महाराज गेले कारंजाला ते दबा होते संगतीला शंकर भाऊ पितांबर घरी नेऊन पूजा केली दक्षिणा ती निवेदली अवघी संपत्ती आपली आहे मी कोण देणार परी एका ताटात काही रुपये ठेवले सत्य महाराज बघून त्याप्रत एषार बोलले म्हणशी माझे काही न उरले मग हे रुपये कोटून आणले लक्ष्मणा ऐसे चाळे दांभिकपणाचे करू नको मला दिले तू आपले घर आता उघडी अवघी दारे फेकून दे रस्त्यावर अवघी कुलपे ये लक्ष्मण काही न बोलला मौन धरून बैसला परिसमर्थे दिला खजिन्याचे दारुगडी भीत भीत द्वार केले त्याने अखेर खजिन्याचा उमऱ्यावर स्वतः जाऊन बैसला आणि म्हणाला महाराज यावे वाटेल ते घेऊन जावे ऐसे बोलला जरी बरवे परी अन्य भाव अंतरीचा हे त्याचे दांभिकपण समर्था आले कळून बहुरूप्याचे राजपण कोटुंटिके बाजारी जैसे कडू वृंदावर वरुण पाहता दिसे छान परी आंतरिक कडवटपणा पूर्ण त्याच्या भरले असे सोडून त्याच्या घराशी उपाशी निघाले पुण्यराशी दांभिकांच्या सदनासी संतन होती तृप्तकदा तेथे त्यांच्या घराची वा धनदौलतीची गरज समर्था नवदिसाची ते वैराग्याचे सागर परी तो जे काही बोलला त्याचा सत्यपणा पाहिला खोटेपणाचा राग आला म्हणून गेले उठवलं जाता जाता बोलले माझे माझे म्हणसी भले हो आता त्याची फळे माझा उपाय त्यास नसे मी कृपा करावया आलो होतो या ठाया याही पेक्षा दुप्पट द्याया परी ते न तुझ्या प्रारब्धी तेच पुढे झाले सत्य एका सहा महिन्यात अवघी लक्ष्मी झाली फसत त्या भिक्षेची वेळ आली म्हणून श्रोते परमार्थात खोटेपणानं खपे किंचित याच साठी हे चरित्र समर्थ्य घडवून आणले श्री गजान चिंतामणी त्या गार काय शोभा आणि